श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त महाराज की जय. आज आपण श्री नवनाथ कथासार, श्री मालुका विरचित श्री नवनाथ या ओवीबद्ध ग्रंथांचे अध्यायानुसार गोष्टीरूप रूपांतर पाहत आहोत. यामध्ये आज आपण पाचवा अध्याय पाहणार आहोत. श्री गणेशाय नमः. श्री नवनाथ कथासार पाचवा अध्याय. हिंगळादेवीचे दर्शन घेऊन मच्छिंद्रनाथ बारा मल्हार नावाच्या वनात गेले. तेथे एका गावात रात्री ते झोपले असता बारा वाजता एकदम खूप दिवट्या त्याला दिसल्या. मच्छिंद्रनाथाने उठून पाहिले, तेथे खूप भूते जमा झाली होती. लागलीच त्याने स्पर्शास्त्राचा मंत्र म्हणून भस्म फेकले. त्याबरोबर सर्व भूते जागच्या जागी खिळून बसली. त्यांना काहीच हालचाल करता येईना. त्यांची रोजची वेताळाकडे जाण्याची वेळ टळून गेली, पण त्यांचा काहीच इलाज नव्हता. इकडे वेताळाने सर्व भूते का आली नाहीत म्हणून चौकशी करता दुसऱ्या भूतांना बारा मल्हार अरण्यात शरभितरी पाठवले. ती तेथे येऊन पाहतात तो यांची अशी अवस्था झालेली. त्यांनी चौकशी केली तेव्हा तेथे शेजारी असलेल्या सिद्धाने हा प्रकार केला असे त्यांना समजले. लागलीच मच्छिंद्रनाथांकडे जाऊन ती भूते म्हणाली, महाराज, ही भूते पतित आहेत, त्यांना मोकळे करा, म्हणजे ती आपापल्या मार्गाला जातील. पण तुम्ही मोकळी कशी राहिलात? मच्छिंद्रनाथाने त्यांना विचारले. आम्हाला वेताळाने इकडे पाठवले आहे. ही भूते आज आली नाहीत म्हणून वेताळाच्या आज्ञेवरून आम्ही शोध करण्याकरता इथे आलो आहे. मग तुम्ही वेताळाकडे जा आणि लवकर त्यालाच येथे बोलवा. मी या भूतांना आधी सोडणार नाही, मच्छिंद्रनाथ म्हणाले. मच्छिंद्रनाथांचे बोलणे ऐकून ती भूते वेताळाकडे परत गेली व त्यांनी ती सर्व हकीकत वेताळाला सांगितली. ते ऐकताच वेताळ भयंकर संतापला व त्याने सेवक पाठवून सर्व ठिकाणच्या भूतांना बोलवून आणले आणि वेताळासह सर्व भूते आपापल्या सैन्यानिशी मोठ्याने गर्जना करीत मच्छिंद्रनाथांकडे गेली.
त्यांना पाहताच मच्छिंद्रनाथाने वज्रास्त्र मंत्र जपून आपल्या भोवती एक रेषा ओढली आणि वज्रशक्ती आपल्या डोक्यावर धरली. त्यामुळे भूतांना त्याच्याजवळ जाता येईना. भूतांनी डोंगर झाडे आणून नाथाच्या डोक्यावर टाकली, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. सर्व शस्त्रे व अस्त्रे यांचे प्रयोग केले, पण ते सर्व फोल ठरले. मग मच्छिंद्रनाथाने स्पर्शास्त्र मंत्रून सर्व भूतांना एके जागी खिळून टाकले. त्या भूतात महिषासूर, मंगदा, जोटिंग, वावरा, मुंजा, खेळता, धुडोवान हे सात नायक होते. ते मच्छिंद्रनाथाचे पाय धरून ओढायला केव्हा मिळतात हे पाहत होते. पण त्याने दानवाद्य मत्सरून मलिमल, मुचकुंद, मृदू, मरू, कुंभक, वडजेठी व त्रिपुर असे सात दानव निर्माण केले. मग त्या सात दानवांची व सात भूतनायकांची दिवसभर लढाई झाली. शेवटी भूतनायक जर्जर होऊन अदृश्य झाले. शेवटी मच्छिंद्रनाथाने वासव शक्ती सोडल्यामुळे वेताळ बेशुद्ध होऊन पडला. तेव्हा त्याने सरळ मच्छिंद्रनाथाला शरण जाण्याचे ठरवले. वेताळ म्हणाला, तू आज आमचे सगळ्यांचे प्राण वाचव. आम्ही तू सांगशील ते काम करू आणि तुझी सगळीकडे प्रसिद्धी करू. आम्ही सगळे मिळून तुझे दूत म्हणून राहू, पण आम्हाला जीवनदान दे. त्यांचे ते हे बोलणे ऐकून मच्छिंद्रनाथाला दया आली. तो म्हणाला, मी साबरी विद्येवर कवित्व केले आहे, तर त्यामध्ये जो मंत्र असेल त्याप्रमाणे तुम्ही वागून मंत्राप्रमाणे मंत्र जपणाऱ्याला मदत केली पाहिजे. त्याप्रमाणे मंत्रपाठ करणाराचाही मंत्र सफल झाला पाहिजे. मंत्राच्या सिद्धतेची वेळ ग्रहणामधली मी कायम केली आहे, त्याप्रमाणे तुम्ही वागले पाहिजे. सर्वांनी त्याप्रमाणे वागायचे कबूल केल्यावर मच्छिंद्रनाथाने प्रेरक अस्त्राची योजना करून त्यांना मोकळे के मोकळे केले.
सर्वांनी मच्छिंद्रनाथांची स्तुती केली आणि ते त्यांचा जय जयकार करून आपापल्या जागी गेले. अशा प्रकारे आज आपण श्री नवनाथ कथासार श्री मालुका विरचित श्री नवनाथ या ओवीबद्ध ग्रंथाच्या अध्याय क्रमांक पाचचे आज आपण गोष्टीरूप रूपांतर पाहिले.